बघा, एक कपाट 6000 रुपयास विकल्यामुळे 20% नफा होतो. जर ते कपाट 5500 रुपयास विकल्यास किती टक्के नफा होईल असा प्रश्न विचारला. प्रथमतः त्या कपाटाची खरेदी किंमत किती याचा शोध घ्या. त्याचं एक छोटंसं सूत्र आहे, हे काही महत्त्वपूर्ण सूत्र पाठ करा. विक्री किंमत गुणिला 100 आणि भागीला 100 अधिक व्यवहारात झालेला शेकडा नफा. कपाट 6000 रुपयास विकल्यामुळं होणारा नफा गणित म्हणते शेकडा 20, म्हणून इथं छेदस्थानी 100 सोबत 20 अधिक स्वरूपात. लेकरांनो, 6000 गुणिला 100 अंशातील हे पद असेच, छेदस्थानी ही बेरीज 120. या शून्यासाठी हा शून्य गायब, 12 पंच 60, उरलं 0 5 वर, म्हणजे 50 गुणिला 100 याचा अर्थ 5000 आणि रुपये ही त्या कपाटाची खरेदी किंमत. आता हे कपाट जर का 5500 रुपयास विकलं तर किती टक्के नफा होईल? लेकरांनो, नफा कधी होतो? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. प्रथमतः प्रत्यक्षात होणारा नफा किती? विक्री किंमत 5500 आणि खरेदी किंमत कपाटाची आहे 5000. लक्ष द्या. मग आता ही वजाबाकी 500 रुपये हा प्रस्तुत व्यवहारातील प्रत्यक्ष नफा. प्रश्नामध्ये शेकडा नफा, टक्क्यामध्ये नफा किती होतो असा प्रश्न, म्हणून शेकडा नफा काढण्याचं एक सूत्र की प्रत्यक्ष झालेला नफा, हे काही सूत्र पाठ करा. याला गुणिला 100 आणि भागीला काय तर खरेदी किंमत. हे बारीक चिरीक सूत्र पक्के पाठ करा. प्रत्यक्ष नफा 500 सोबत गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत 5000.
इथं या दोन शून्यासाठी दोन शून्य गायब आणि लेकरांनो 5 10 50 आणि 10 10 100 म्हणजे उत्तर आलं हे टक्क्यामध्ये. शेकडा नफा किती हो? तर 10% हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.